Hello family, welcome to my channel S M Traveller. तर I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे. तर आज आहे रविवार सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, संकष्टी चतुर्थी आहे आज. आजचा आपला प्लॅन होता, ॲक्च्युली मला माहीत नव्हतं, कालच मम्मीने सांगितलं की आज संकष्टी आहे. आता माझा काल प्लॅन होता की मस्त भाऊच्या धक्क्यावर जाऊन फिश मस्त ताजी ताजी मच्छी आणायची आणि मच्छीचा व्लॉग करायचा. ऑक्टोपस म्हणजेच स्क्वीड असतात, माकळ्या, त्याचा प्लॅन होता आजचा. आणि दुसरी काही मच्छी जशी सुरमई किंवा घोळ, त्याचं दाखवण्याचा माझा आजचा प्लॅन होता. काही हरकत नाही, नेक्स्ट संडेला आपण करूया. आजचा आपला प्लॅन आहे पावभाजीचा, सिम्पल प्लॅन आहे. तर येस, जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपले एव्हरी वीक किंवा आता मंथली वीकली आपले व्लॉग्स येणार आहेत, ट्रॅव्हल व्लॉग्स आहेत, लाईफस्टाईल व्लॉग्स आहेत. आणि मी आपले जे शूट केलेले गणपतीचे पण व्हिडिओज आहेत, गणेश उत्सवमध्ये विसर्जनाचे मुंबईचे व्हिडिओज, ते पण माझ्या चॅनलला टाकतो आहे. ओके, कारण का मला आवड आहे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीची. ओके, तर तुम्ही आपल्या चॅनलला जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि जर का तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा आपल्या व्हिडिओजला. आणि तुम्हाला कोणते कोणते कंटेंट्स बघायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. ओके, तर मी तुम्हाला दाखवतो आज छान पूजा वाईब्स खूप आवडतात मला ॲक्च्युली. खूप छान पूजा केली आहे बाप्पाची. ओके, सो बाप्पाची पूजा तर झालेली आहे आता. ओके, सो गाईज, आपली पूजा वगैरे करून झालेली आहे आता. संकष्टी असल्यामुळे आज खूप छान वाईब्स क्रिएट झालेले आहेत घरात आणि मला असे ना फेस्टिव्ह वाईब्स आवडतात. ओके, खूप छान वातावरण होतं आणि प्रसन्न वाटतं. तर येस, तुम्ही आपल्या चॅनलला जर का नवीन असाल तर परत सांगतो, सबस्क्राईब करा. कारण का मी सारखं सारखं सांगतोय, कारण का मला सबस्क्राईबर सबस्क्रायबर्स हवेत. कारण का फॅमिली जर का मोठी झाली ना तर अजून कंटेंट बनवायला, अजून आपल्या व्हिडिओज बनवायला मजा येते गाईज. तर तुमचं प्रेम जितकं भेटेल तितकंच आम्हाला जास्त मोटिवेटेड फील होईल गाईज. ओके, सो गाईज, जसं तुम्हाला सांगितलं की आजची आपली रेसिपी आहे पावभाजी. ओके, तर पावभाजी ही महाराष्ट्र आणि मुंबईतली ऑथेंटिक रेसिपी आहे. ओके, प्रत्येक घराघरात, प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये मुंबईच्या, महाराष्ट्रातल्या ही पावभाजी संध्याकाळच्या टायमाला आवर्जून बनते. तर आपण पण आता एक छोटासा ट्राय करतोय, ओके, पावभाजी बनवायचा. तर तुम्ही सुद्धा या रेसिपीला जास्तीत जास्त प्रेम द्या आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी घरात. आणि ट्राय करून जर का आवडली तुम्हाला ती रेसिपी तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली मित्रांनो. म्हणून तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या रेसिपीला लवकरच स्टार्ट करतोय.
सो गाईज, आपण आपली रेसिपी आता स्टार्ट करतोय गाईज. तर मी आणि शीतल तुमचं परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. येस शीतल, काय बोलतेस तू?
आज रविवार आहे आणि संकष्टी पण आहे, त्याच्यामुळे आज आमचा आज आम्ही पावभाजी बनवणार आहोत.
येस, तर आज आपण पावभाजी बनवतोय आणि दुसरं उद्दिष्ट म्हणजे भाज्या आपल्याकडून सगळ्या खात खाल्ल्या जात नाहीत, तर त्याचा तो एक फायदा होतो. तर बनवून राहा आपल्या रेसिपीमध्ये, आपण तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवूया की आपण आपले रेसिपीजचं जे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि पूर्ण जे रेसिपीची स्टेप्स आहेत ते आपण तुम्हाला दाखवूया. बनवून राहा आपल्या चॅनलमध्ये. Thank you. So Sheetal, काय काय भाज्या, काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्या याच्या रेसिपीमध्ये?
आता हे सगळ्या भाज्या आहेत. शिमला मिर्च आहे, बीट घेतलाय, फ्लावर घेतलाय कट करून, पोटॅटो आहे आणि गाजर आणि हे टोमॅटो आणि हे पाचशे ग्रॅम मटार घेतलेत, मटारचे दाणे आणि आला लसूण पेस्ट केलेली आहे, चॉप केलेलं का ओनियन आहे आणि हे आपले मसाले आहेत.
ओके, आणि ग्रीन पीस.
हिंग घेतलंय, थोडेसे खडे मसाले आहेत, हळद आहे आणि आपला आगरी मसाला मसाला आणि हा पावभाजीसाठी स्पेशल पावभाजी एव्हरेस्टचा घेतला आम्ही.
आम्ही कुठली ब्रँडिंग वगैरे करत नाहीत गाईज, पण ह्यांनी एव्हरेस्टनी खरंच पावभाजी छान होतो. पूर्वीपासून आपण तोच वापरतो, त्याच्यामुळे आपण एव्हरेस्टचा वापरतोय गाईज. तर आता आपण काय करणार आहोत शीतल, नेक्स्ट स्टेप काय आपली?
आता ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत ना, त्या आपल्याला उकडून घ्याव्या लागतील.
ओके, त्याच्यामध्येच आपण ग्रीन पीस पण त्यातच टाकणार आहोत ना, सगळं एकत्रच करायचं राईट?
कुकरमध्ये टाकाव्या. हो हो, पण कुकर आपल्याला दोनदा लावायला लागेल, दोनदा लावायला लागणार आपल्याला.
ओके,
दाणे टाकते मी. सो बघू शकता आता मी कुकरला आपल्या भाज्या लावलेल्या आहेत, ते आता आपण तीन शिटी देऊया, तीन देऊया.
किती शिट्या शीतल द्यायला लागतात? ओके, त्याला तीन शिट्या आता गाईज द्यायच्यात आपल्याला आणि तीन शिट्यानंतर काढून.
त्याच्यानंतर आपण ते काढून स्मॅश करायला लागणार.
ओके, हो झाले शीतल, झाले आपले किती, चार शिट्या ना?
हो,
चार शिट्या झाल्यात आपल्या. ओके, तर आता गॅस मी बंद करतोय. आता हे सगळं ओतून घ्यायचं आहे.
जरासं थंड होऊ दे कुकर,
काय करते?
जरासं थंड होऊ दे.
ओके,
लगेच काढल्यात की हातावर वाफ आहे.
सो बघू शकता तुम्ही आता आपली भाज्या ज्या आहेत ना ते शिजून झालेल्या आहेत. ओके, पहिलं आपण थोड्याशा भाज्या याच्यात शिजून घेतलेल्या होत्या कुकरमध्ये, आपण हे सेकंड टाइम दुसरा दोनदा कुकर लावला आपण.
सेकंड टाइम लावलेला,
तर आता शीतल उघड आता.
बघूया जरा थंड झाले.
वाव, मला वाटतं ह्याच्यामध्ये पाणी जास्त राहिलं नाही का, खाली बसले काय माहिती आहे ना.
आहे पाणी आहे, आपण एक्स्ट्राचं पाणी काढून घेतो इथे.
हे पाणी आपल्याला मला असं वाटतं शिजताना टाकायला, म्हणजे बनवताना टाकायला लागेल ना,
हो हो हो
भाजी बनवताना. सो गाईज आपण आता ह्याच्या भाज्या ज्या आहेत ना ह्या काढून घेतलेल्या आहेत पॉटमध्ये आणि ह्याच्यात आपण आता ह्या भाज्या गरम गरमच स्मॅश करणार आहोत. ओके, छान स्मॅश होतात. एक्स्ट्राचे जे ह्याच्यात जे ग्रीन पीस पडलेले आहेत ते आपण आता ह्याच्यात काढून घेऊया.
बघू शकता आता आपण ही भाजी जी आपण उकडलेली आहे ती जरा स्मॅश करून घेऊया एकदम. मी इथे मोठंच भांडं घेतलंय जेणेकरून व्यवस्थित मला ते करायला भेटेल स्मॅश.
सो गाईज आपण या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये ना गाईज तुम्हाला जसं मी सांगितलं आधी की ना न्यूट्रिशन खूप जास्त भेटतं. जसं बीटरूट अँटीऑक्सिडंटचं काम करतं, रक्तवाढीचं काम करतं. त्याच्यानंतर तुम्हाला कॅरेट्समध्ये, फ्लॉवर्समध्ये vita vitamin B, K, C, D हे सगळे विटॅमिन्स यातून आपल्याला भेटतात. त्याच्यामुळे पावभाजी ना मी तर म्हणेन वर्षातून नाही बट महिन्यातून आहे ना एक दोनदा तुम्ही कराच करा. आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तर ही पावभाजी झालीच पाहिजे.
मटारचं सीझन आहे त्याच्यामुळे तर मग मोस्टली करतातच लोक पण.
येस, थंडी म्हणजे मटारचा सीझन गाईज. तर पट्टा पटकन होते, म्हणजे एवढा वेळ लागत नाही. फक्त तुम्हाला भाज्या शिजवायच्या असतात, त्याच्यानंतर त्याची भाजी करायची असते. <laughs> शीतल, तो फायनली आपलं हे मॅश करून बघा तुम्ही प्रॉपरली झालेलं आहे इथे. ओके, आणि आता आपण स्टार्ट करतोय आपल्या मेन रेसिपीला भाजीच्या. ओके, सो शीतल,
मी आता तेल टाकते, बघू शकता तुम्ही थोडंसं, कारण की आपण आता बटर सुद्धा टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
हे बटर आहे ना गाईज, ह्याचं अर्ध बटर आहे ना तुम्हाला भाजीमध्ये टाकायचं आहे. हो, हे बघा. आणि मेन आहे ना ह्याचा गेम आहे ना गाईज, बट पावभाजीचा पूर्ण बटरवर असतो. ओके, जेवढं तुम्ही जास्त बटर टाकाल तेवढी तुमची जी भाजी आहे ना ती टेस्टी होईल.
बटर पूर्ण वितळलं झालं आपलं बटर पण.
हे आपलं बटर मेल्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत आपले खडे मसाले. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला ना तमालपत्र वगैरे टाकायचं नसतं, नॉर्मल दालचिनी, लवंग आणि मिरी एवढंच.
फोडणीला मी आता लसूण घेतलंय आणि आपलं हे कढीपत्ता पण टाकते, आठ नऊ पाकळ्या.
आता हे आपल्याला गाईस हे चांगलं परतवून घ्यायचं आहे बटरमध्ये. ओके, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसूण आणि आपण ह्याच्यात चार मिरच्या घेतलेल्या आहेत. ओके, हे बघा,
तर मी आलं लसूणची पेस्ट टाकते. आता आपण ह्याच्यात कांदा टाकतोय कट केलेला.
हे तीन कांदे आहेत मोठे गाईस. ओके, आणि आपण ही जी क्वांटिटी बनवतोय ना, हे आठ लोकांसाठी जी क्वांटिटी आहे. ओके, ज्याच्यामध्ये आपण दोन बटाटे घेतली होती, दोन टोमॅटो घेतले होते, बीटरूट दोन घेतले होते, गाजर तीन घेतलेले आहेत आणि जे ग्रीन पीज आहेत मटर ते चारशे ग्रॅम घेतलेले आहेत. ओके, आणि ॲप्रॉक्स पाव किलोचा फ्लॉवर घेतलेला होता आपण. असं आठ लोकांसाठीची आपण भाजी क्रिएट करतोय, तयार करतोय. आता बघा आपण हे याच्यामध्ये आता कांदा टाकलेला आहे आणि कांदा प्रॉपर छान गोल्डन ब्राऊन व्हावीपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे.
बघू शकता तुम्ही आता आपला कांदा पण शिजत आलेला आहे, ब्राउनिश पण झालंय थोडंसं. आता त्याच्यात आपण मसाले टाकूया. हळद टाकते मी पहिला, त्याच्यानंतर हा आपला आगरी मसाला. हा आता मी आगरी मसाला टाकलाय ना, तो दोन ते चमचे आहे. आणि हा पावभाजी मसाला हा पण मी दोन अडीच स्पूनच घेतलेला आहे. आता मी हे मसाले जे आपण टाकलेले आहेत ते आता मस्त मिक्स करून घेते.
सो बघू शकता आता गाईज तुम्ही आपला जो मसाला आहे तो पण छान रंग पकडला त्याने आणि तो पण आता मुरलेला आहे. आणि आता आपण आपली जी मॅश केलेली जी भाजी आहे ती आपण आता पावभाजीमध्ये टाकणार आहोत.
पावभाजी ती टाकून घेऊया आपण.
ओके,
छान स्मॅश झाली ती भाजी ॲक्च्युली.
येस, प्रॉपर मिक्स झाली आहे आणि तुम्ही जेवढं मॅश कराल ना तेवढं चांगलं आहे.
ती भाजी आता आपण मिक्स करूया आपल्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित छान.
सो आपली भाजी मस्त मिक्स झालेली आहे, बघू शकता. आता आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया.
बघू शकता गाईज, आता हे जे स्टॉकचे जे आपलं पाणी जे राहिलं होतं कुकरमधलं भाज्यांचं, ते आता आपण मिक्स करणार आहोत कन्सिस्टन्सी येण्यासाठी. किती छान लाल रंग चढलाय तुम्ही बघू शकता गाईज.
हो, आता आपण थोडंसं ताटावर पाणी ठेवलंय आणि दहा मिनिटं वाफेवर जरा ठेवूया.
गाईज तुम्ही बघू शकता आता आपली जी भाजी आहे ती ऑलमोस्ट डन झालेली आहे, तयार झालेली आहे.
व्यवस्थित झालेली आहे.
आता आपण ह्याला काढून सर्व करणार आहोत. आणि सर्व करताना गाईज वरून ना प्रत्येकाने ज्या प्लेटमध्ये तुम्ही सर्व करणार आहात त्याच्यावरती बटरचा तुकडा नक्की टाका, त्याच्यामुळे जास्त अजून टेस्ट येते आपल्या पावभाजीला.
सो गाईज बघू शकता आता आपली पावभाजी मस्त रेडी झालेली आहे.
शिव, आईची भाजी कशी झाली आहे?
हा बसा.